तुम्ही अठरा तोड्यांपर्यंत घेऊ शकता आणि याचं अ, हेक्टरी उत्पन्न अ, हजार ते बाराशे क्विंटल येते.
अवेलेबल करून टाका. घरात लावण्यासाठी किचन गार्डनिंगमध्ये फार.
मध्ये गोडव्याचं प्रमाण हे बारा टक्के आहे. त्या कारणानं जनावरं यांना.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहोत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ शिवार फेरी येथे. वेगवेगळ्या व्हेरायटीज, वेगवेगळ्या जाती आपण इथं पाहणार आहोत. तसंच आपण सध्या आता महाबीजच्या प्लॉटवर आहे. महाबीजच्या काही शिरी दोडक्याच्या, काकडी वगैरे याच्या थोड्या जाती आहेत, त्याबद्दल आपण माहिती घेऊयात. आणि असे विविध व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत आणणारच आहोत. तर त्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून कृषी विद्यापीठातली जी शिवार फेरी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण जीवाणू खते, जीवाणू बुरशीनाशके तसेच वेलवर्गीय पिकाच्या जाती आणि दुग्ध व्यावसायिक शेतकऱ्यांसाठी बारा टक्के गोडवा असलेला सकस चारा पीक या व्हेरायटीविषयी माहिती ही आपण पाहणार आहोत. आणि यामध्ये आपला उद्देश कोणत्याही कंपनीची ॲड करणे हा नसून फक्त आपल्या शेतकरी बांधवांच्या ज्ञानात भर पडावी एवढीच फक्त आपली सरळ आणि साधी इच्छा आहे, म्हणून हा व्हिडिओ आम्ही आपणापर्यंत आणत आहोत. तर आता व्हिडिओला सुरुवात करू आणि पुढील माहिती मॅडमकडून पुढील माहिती मॅडम देतील आपल्याला.
मोनाली देशमुख.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मोनाली देशमुख महाबीज अकोला अ, येथे अ, कार्यरत आहे. तर इथे शिवारफेरी दोन हजार पंचवीस पंजाबराव देशमुख अ, कृषी विद्यापीठ अ, मार्फे आय अ, मार्फत आयोजित अ, कार्यक्रमामध्ये आपण महाबीजच्या प्लॉट ला भेट दिलेली आहे. तर इथं महाबीजचा प्लॉट तुम्ही पाहत आहात. तर महाबीजच्या प्लॉटमध्ये तुम्हाला अ, शिरी दोडका, चोपडा दोडका, दुधी भोपळा, भेंडी, अ, वांगे, अ, पालक तसेच अ, कपाशी, तूर हे- या सर्व पिकांबद्दल तुम्हाला प्रा- प्रात्यक्षिक इथे पाहायला मिळतील. तर इथे आपण अ, शिरी दोडका, चोपडा दोडका आणि दुधी भोपळ्याविषयी आपण तुम्हाला माहिती देऊ. तर अ, दिव्यांका महाबीजचं दिव्यांका हे चोपडा दोडक्याची व्हरायटी आहे. तर चोपडा अ, चोपड्या दोडक्याची ही दिव्यांका जी व्हरायटी आहे महाबीजची, ही पं पंचेचाळीस दिवसामध्ये याची पहिली तोडणी येते आणि याचा अ, जे फ- फळाची जी लांबी आहे ती पंचवीस ते तीस सेंटीमीटर येते आणि याच्या जवळपास तुम्ही अ, दर पाच ते सहा दिवसांनी असे बा बारा ते पंधरा तोडे घेऊ शकता. हेक्टरी उत्पादन ही व्हरायटी तुम्हाला अ, पाचशे ते सहाशे क्विंटल हेक्टरी उत्पन्न देते. आणि अ, तसेच हे ग- गर्द हिरव्या रंगाचे आकर्षक असे फळ आहे. तसेच अ, शिरी दोडका तुम्ही पाहू शकता. शिरी दोडका ऐश्वर्या तुम्ही इथे पाहत आहात. अ, या अ, ऐश्वर्या व्हरायटीचं जे अ, ऐश्वर्या वाणाचं जे अ, मुख्य जे हे आहे कॅरेक्टर आपण म्हणू शकतो, तर पहिली तोडणी पंचावन्न दिवसांनी येते याची आणि हे अधिक काळ टिकणारे फळ आहे. हे ऐश्वर्या शिरी दोडका सुद्धा तुम्हाला सरासरी उत्पन्न पाचशे ते सहाशे क्विंटल हेक्टरी उत्पन्न देणार आणि याचे पण जवळपास बारा ते पंधरा तुम्ही तोडे घेऊ शकता पाच ते सहा दिवसाच्या अंतराने. पहिली तोडणी तुमची पंचावन्न दिवसांनी येईल. जर तुम्ही जर एकदम उत्कृष्ट मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस जर तुम्ही घेतले तर तुम्ही सोळा ते अठरा तोडे सुद्धा याचे घेऊ शकता. तसेच आपल्याकडं दुधी भोपळा पण आहे ईश्वर. इथे तुम्ही पाहू शकता महाबीज संशोधित ईश्वर दुधी भोपळा, हा संकरित दुधी भोपळा आहे. याची लांबी जी आहे, फळाची लांबी जी मार्केट साईज मध्ये तुम्हाला पाहायला मिळते ती वीस तीस ते चाळीस सेंटीमीटर लांबीचे हे फळ आहे. फिक्कट हिरव्या रंगाचे आणि एकदम सिलेंड्रिक सिलेंड्रिकल आपण जे शेप म्हणतो त्या शेपमध्ये हे आहे. आणि याची पहिली तोडणी जवळपास पासष्ट दिवसांनी येते. याचे पण तुम्ही बारा ते पंधरा आणि आयडियल कंडिशन म्हणजे उत्कृष्ट मॅनेजमेंटमध्ये तुम्ही अठरा तोड्यांपर्यंत घेऊ शकता आणि याचं हेक्टरी उत्पन्न हजार ते बाराशे क्विंटल येते.
मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच की आपल्याला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रेरणा मिळते आणि आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत आणणार आहोत. तर चला बघूया पुढील माहिती. तर मित्रांनो, आता आपण दुधी भोपळा, शिरी दोडका तसेच यावर याविषयी माहिती घेतली. आता आपल्याला जे जीवाणू खतं आहेत, जीवाणू बुरशीनाशक आहेत, त्याविषयी माहिती देणे आपल्याला निकिता देशमुख मॅडम. तर चला.
नमस्कार, आज आपण मी तुम्हाला माहिती सांगणार आहे महाजैविक अझॅटोबॅक्टर, पी के आणि रायझोबियम ग्रुप हे तिन्ही महाजैविक द्रव्य आपल्याला भरपूर चांगल्या प्रमाणात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये उपलब्ध करून मिळणार आहे. महाबीजचं महाजैविक अझॅटोबॅक्टर हे तुम्ही गव्हाला ड्रेंचिंग पद्धतीने, सीड ट्रीटमेंट पद्धतीने आणि शेणखतात मिसळून सुद्धा ट्रायकोडर्मा सहित तुम्ही देऊ शकता. प्रत्येकाचा आपापला वेगवेगळा डो डोज आहे. रायझोबियम गटामध्ये तुम्ही तूर, मूग, उडीद आणि हरभरा आणि सोयाबीनला देऊ शकता. आणि महाजैविक अझॅटोबॅक्टर हा गट तर P S B K M B हा ग्रुप तुम्ही गव्हासाठी वापरू शकता. तसंच महाजैविकचा ट्रायकोडर्मा बुरशीनाशक आहे. जेवढी हानिकारक बुरशी असेल, हानिकारक बुरशींचा नाश करण्यासाठी वापरला जाणारा येणारा ट्रायकोडर्मा महाबीजचा ट्रायकोडर्मा ट्रायकोडर्मा विरिडी म्हणून आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्पोर काउंट पण क्वालिटीनुसार मिळतो. याच्यामध्ये ten raise to the power एटचा score सिक्सचा score count राहतो आणि हे चांगल्या प्रकारे शेतीमध्ये तुम्हाला उपलब्ध करलं जाईल. पन्नास किलो शेणखतात तुम्ही दोन ते तीन वापरू शकता.
महाबीज महामंडळाचं भाजीपाल्याचं किट आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक व्हेरायटीचे वेगवेगळे महाबीजचे भाजीपाला पाहायला मिळतील, जसे की दुधी भोपळा, मेथी, सांबार आणि बीन्स, फ्रेंच बीन्स, वेगवेगळ्या पद्धतीचे भाजीपाला तुम्हाला याच्यात मिळून जाते. दहा ते वीस ग्राममध्ये छोटे छोटे पाउचेसमध्ये अवेलेबल करून टाका. घ घरात लावण्यासाठी किचन गार्डनिंगमध्ये फार उपयुक्त असं आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत चारा पिकाच्या प्लॉटवर. म्हणजेच महाबीजचं जे चारा पीक आहे, ज्वारी पीक आहे, याबद्दल आपल्याला माहिती देतील श्री संतोष वक्ते सर. तर आता आपण त्यांच्याजवळून माहिती घेऊया.
नमस्कार. महाबीज म- महाबीजचा आता संशोधनाचा जो हे आहे, हे चारा निर्मितीमध्ये जे महाबीजनं संशोधनाचं कार्य चालू केलं, त्यामध्ये प्रथम वाण जे आता आलेलं आहे महाबीज सातशे त्रेपन्न, म्हणजे बहु कापणी वाण, म्हणजे एकदा पेरणी झाल्यावर पंचावन्न ते साठ दिवसात पहिली कापणी होते आणि त्याच्यानंतर दर पन्नास दिवसांना तीन ते चार कापण्या होतात आणि त्याला संरक्षित ओलीत आणि युरिया टाकून त्याची कोळपणी करून पुन्हा पालेदार वैरण व आपल्याला चारा मिळतो. तसेच या साठ दिवसात आपल्याला याची जवळपास बारा ते तेरा फूट हाईट मिळते आणि त्या याच्यामध्ये याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे कसल्याच प्रकारचा याच्यावर रोगाला बळी पडत नाही आणि याच्यामध्ये गोडव्याचं प्रमाण हे बारा टक्के आहे. त्या कारणानं जनावरं यांना स- पूर्ण खातात आणि याची जर कुट्टी करून जरी आपण दिली तरी जनावरांना पूरक अन्न मिळून जनावरं सुदृढ राहतात. हा त्याच्यामागचा खरा उद्देश. तसेच संकरित ज्वारी, संकरित ज्वारी म्हणजे हायब्रिड वाण, हायब्रिड वाण हा महाबीज सातशे सत्तावीस हा सतत तीन वर्ष अखिल भारतीय चाचणी प्रयोगात अ, समाविष्ट असून हा प्रथम क्रमांकावर आलेला आहे. तसाच महाराष्ट्र आणि महाराष्ट्र राज्याकरता हा प्रसारित पुढल्या यावर्षी होईल. आणि विशेष म्हणजे याचा डुएल पर्पज काम आहे, म्हणजे grain as well as fodder, म्हणजे ऑप टू हे हार्वेस्टिंगपर्यंत हे हिरवगार राहते आणि याचा पालेदार वैरण या दोन्ही गोष्टीचा संगम होऊन याचं हेक्टरी जवळपास पंचेचाळीस ते शेहेचाळीस क्विंटल उत्पादन धान्याचं येतो आणि एकशे पस्तीस ते एकशे चाळीस क्विंटल वाढलेल्या कळब्याचं उत्पादन येते याच्यामध्ये. आणि हे कुठल्याच रोगाला बळी पडत नाही आहे, तो त्याचं प्रमुख वैशिष्ट्य. त्या कारणानं आता हे येणाऱ्या काळात आपल्याला शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरेल असं आपण म्हणूयात. एकशे बारा ते एकशे सोळा दिवसाचा कालावधी येतो आणि हा सत्तर बहात्तर दिवसानंतर पीक फुलोरा अवस्थेत येतो आणि आज याला संपूर्ण साठ दिवस झालेले आहेत.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटू. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबून द्या, म्हणजे आपल्याला नवीन व्हिडिओची माहिती ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय किसान.